छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या वतीने राज्यातील पहिल्या जिल्हास्तरीय पालकांच्या क्रीडा स्पर्धेचे आयोजन पंधरा ते सतरा या कालावधीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या क्रीडा संकुलावर अभूतपूर्व उत्साहात संपन्न करण्यात आला आहे.
पालकात गुणवत्ता परिपूर्ण आहे, त्यासाठी जिल्हा परिषद व्यासपीठ उपलब्ध करून देईल. महिला पालकांची या स्पर्धेत लक्षणीय उपस्थिती आढळून आली. पुढील वर्षी सुद्धा या स्पर्धा कायम करण्यात येतील. प्रत्येक जिल्हा परिषद शाळेत क्रीडांगण गरजेचे आहे. त्यासाठी पालकांनी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे. वेळेचे नियोजन, ताणतणाव व्यवस्थापन त्याचबरोबर मुलांची आवड ओळखून त्यांना त्यांच्या आवडीच्या क्षेत्रात करिअर करण्याची संधी निर्माण करून देण्यासाठी शिक्षक माध्यम असतील. आजचे युग हे स्पर्धेचे युग असल्याने आपल्या पाल्यांना टिकवण्यासाठी पालकांनी जबाबदारीने पावले उचलावीत, असे प्रतिपादन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी केले आहे. खेळ हा सर्वांगीण विकासाचा अत्यावश्यक भाग आहे. पालकांना त्यांच्या क्रीडा कौशल्याच नव्हे तर कौटुंबिक, सामाजिक आणि आरोग्य मूल्ये आत्मसात करण्याची संधी या क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून शाळा, शिक्षक, पालकात सुसंवाद निर्माण होऊन दर्जेदार गुणवत्ता पूर्ण शिक्षणासाठी याची भरीव मदत होईल. यासाठी पालकांच्या क्रीडा स्पर्धांचे आयोजन स्तुत्य असल्याचे प्रतिपादन आमदार विक्रम काळे यांनी केले. जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर शिक्षण विभागातर्फे डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या मैदानावर आयोजित जिल्हास्तरीय पालकांच्या क्रीडा स्पर्धेचे बक्षीस वितरण बुधवारी करण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण, अरुणा भूमकर, उपशिक्षण अधिकारी गीता तांदळे, नीता श्रीमाळ, सचिन शिंदे, संगीता सावळे, भाऊसाहेब देशपांडे यांनी या देखील विचारमंचावर प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.